घरामध्ये नेहमी आजारपण असेल, घरामध्ये नेहमी कटकटी भांडणं होत आहेत, घरामध्ये राहण्याची इच्छा कमी होते आणि घरामधली एक सकारात्मक ऊर्जा कमी झालेली आहे. मित्रांनो, त्यावेळेस काय करावं? खूप महत्त्वाचा उपाय आहे हा, पारंपरिक तोडगा आहे. मित्रांनो, जर का अशा प्रकारच्या गोष्टी तुमच्या घरामध्ये वारंवार घडतायत तर नक्कीच कडुलिंबाची ताजी पानं असतात ना, ती तुम्ही तोडून ताज्या झाडांचा फाटा जो असतो तो तोडून तुमच्या घराच्या खिडकीवरती बाहेरच्या बाजूने किंवा मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरच्या बाजूने टांगून ठेवा, बांधून ठेवा रशीने. मित्रांनो, हा एक पारंपरिक उपाय आहे. आधीच्या काळात देखील आणि आता देखील धान्यामध्ये कडुलिंबाची पानं ठेवली जातात, कारण कीड लागू नये. मित्रांनो, आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती खूप आजारी पडतोय किंवा आजार बरा होत नाहीये, ट्रीटमेंट चालू आहे, गोळ्या चालू आहेत, परंतु काही इलाज चांगला इलाज होत नाहीये, तर तुम्ही त्या व्यक्तीच्या झोपताना डोक्याच्या बाजूला कडुलिंबाची पानं ठेवू शकता आणि नंतर ती पानं पंधरा दिवसाने बदलायची आहेत, ती फेकून द्यायची आहेत. मित्रांनो, कडुलिंबाची पानं जर का तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकाल तर त्वचा रोग देखील कमी होतात. ती जर का पानं तुम्ही त्याचा पानाचा रस प्याल तर उष्णता, पित्त कमी होतं, खूप फायदे आहेत मित्रांनो. परंतु आत्ताच्या काळात ह्या गोष्टीकडे अंधश्रद्धा म्हणून पाहिली जाते, हे आधीपासून चालायचं. मित्रांनो, कडुलिंबाचं पान हे पानं हे आपल्या घरामध्ये जर का तुम्ही ठेवाल तर घराला नजर लागलेली ही देखील कमी होते. वातावरणामधली निगेटिव्हिटी, बॅक्टेरिया हा देखील कमी व्हायला मदत होते. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. धन्यवाद.